काही आमदार फोन करतात, बोलतात, पण असं काही कोणी इकडे येतो असं अजून माझ्याशी बोललेलं नाही. त्यामुळे उगाच आपलं खोटं सांगणं बरोबर नाही. आणि महाराष्ट्रातलं काय चित्र आहे हेही आम्ही समोर ठेवू सगळ्यांच्या, त्यातनं अंदाज येईल काय करता येईल काय नाही, पण अजून आम्ही आकडा नक्की केलेला नाही आहे. तिथला बारामतीचा स्थानिक निर्णय स्वतः पवारसाहेब लक्ष घालून निर्णय घेतील. तिथला निर्णय झाल्यावर पक्षाला ते कळवतील. काय आहे की तुम्ही माझं भाषण नीट ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की 4 महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे आणि 4 महिने सर्वांनी संघटितपणाने राहावे, वेगळे सूर निघू नयेत आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी एक समर्थ पर्याय हे चित्र जावं अशा आशयाचा तो अर्थ होता. असं नाही म्हटलं मी. मी मुख्यमंत्री कोण होणार ते मुख्यमंत्रीपेक्षा सत्तेत महाविकास आघाडी येणं याला आमची प्रायोरिटी आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार आहे त्यावेळी लोक सगळे बसून ठरवतील. आज त्याची घाई कोणी करण्याची गरज नाही आणि सरकार येण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व आम्ही सगळे करणार आहोत. काय माहीत नाही आता काय ते, शेवटी सत्ता संपत्ती सगळ्यांना एकत्रित ठेवते आणि वेगळ्या मार्गाने कुणी किती पैसे गोळा केले हेही या लोकसभेत चित्र दिसलेलं आहे. लोकांच्या मतापेक्षा बाकीचेच प्रभाव वाढले आणि त्यामुळं लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातले वेगवेगळे पक्ष कसे आहेत. त्यामुळं त्यांच्यात आता 3 पक्षात काय होणार आहे हे आम्हाला माहीत नाही, पण आमची महाविकास आघाडी एकसंघ राहील असा आम्हाला विश्वास आहे. ते अजून आम्ही ठरवलेलं नाही, आम्ही योग्य वेळी तो आकडा सांगू. माझ्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. विधानसभेत आम्ही हा विषय काढणार आहोत. या तिन्ही घटकातल्या लोकांना स्कॉलरशिप गेलेल्या नाहीत. आता नीटचा मोठा महाघोटाळा देशातल्या विद्यार्थ्यांच्या माथी मारला. स्पर्धात्मक परीक्षा आणि ज्या बाहेर आउटसोर्स करून घेतलेल्या परीक्षा आहेत इथं तर सर्रास 2 नंबरचे व्यवहार करून मुलांना पास करण्याचे उद्योग चालू आहेत. हे सगळंच भारतातल्या नव्या पिढीसाठी हानिकारक आहे आणि कष्ट करणाऱ्या हुशार विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणार आहे. आणि म्हणून देशभर आता नीटच्या गोंधळामुळे फार प्रचंड चीड लोकांच्यात आहे. तीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या बाबतीत देखील आहे. काही नाही, आता सरकार त्यांच्याशी बोलतंय, सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने. सामाजिक समतोल बिघडता कामा नये यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते. असं आहे की आपण हा प्रश्न ॲमिकेबली सुटला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये, हा आमचा भाव आहे. आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसींनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी. त्याचबरोबर जरांगेंच्या बरोबर ज्या सरकार, आम्हाला माहीत नाही सरकारने त्यांना काय कमिटमेंट दिल्या आहेत, त्या बाबतीत म्हणजे दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे. मी जे बोललो तेच आहे.
किती आमदार साधारण तुम्हाला काही अपेक्षित आहे का?
आमदार आहेत का
मला माहीत नाही किती आमदार येणार आहेत किंवा काय, याच्याविषयी मला कल्पना नाही आहे अजून.
सर, सांगलीमध्ये जोडगोळीनं, मी तुम्हाला माहिती, मी नाव घ्यायची गरज नाही, तुमच्या मतदारसंघात येऊन मोठ्या घोषणा केल्या, वंदना केल्या, काय प्रत्युत्तर असेल? मी सांगत नाही,
काय, मी लहान माणूस आहे, माझं काही प्रत्युत्तर नाही.
ओबीसी आरक्षणाला धरूनच.
आणि किती झालं तर ते आमचे काँग्रेस हा मित्रपक्ष आहेत, त्यांच्यातल्या कुणी काही बोललं तर त्यावर मला उत्तर देणार नाही, मी आवश्यकताही नाही.
सर, ओबीसी आरक्षणाला धरून.
कारण सगळं खापर तुमच्यावर फोडलं जातंय सांगलीचे एकूण राजकारणातलं.
सगळ्यांना माहिती आहे काय कशामुळं काय कुणाचं झालंय ते, त्यामुळं त्या बाबतीत मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. याच्यावर आवश्यक ते सगळं मी बोलून झालेलं आहे. मला माहीत नाही काही तपशिलात काय कशाबद्दल कशा कोणती माहिती त्यांच्याकडे आहे हे मला माहीत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही.
सर, ओबीसी आरक्षण.
हां, काही आमदार फोन करतात, बोलतात, पण असं काही कोणी इकडे येतो असं अजून माझ्याशी बोललेलं नाही आहे, त्यामुळे उगाच आपलं खोटं सांगणं बरोबर नाही. नाही, यावेळी आम्ही ज्या निवडणुका लढवल्या त्यात ओबीसी समाजातल्या अनेक घटकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि आमचा जनतेनं दिलेला हा जो विजय आमच्या पारड्यात टाकला आहे त्यात
ओबीसीचा वाटा
सर्वच घटकांनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळं त्यात काही लोकांना जर ठराविक समाज एका बाजूला न्यायचा प्रयत्न करत असतील तर ते त्यांचा राजकीय स्वार्थ आहे असं मी समजेन.
बघायला मिळते तिथं.
नाही, जरांगेंनी जी विधानं केली ती ते ज्या कारणासाठी संघर्ष करतायत त्यावर आधारितच होती. त्यांनी काही राजकीय विधानं केली असं मला ऐकवत नाही. पण दोन्ही समाजात वाद होणार नाहीत याची काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि कुणावरही अन्याय होणार नाही तीच भूमिका सरकारने दाखवली पाहिजे.